मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय बळीराजा. मी Santosh Shinde. इडापिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो म्हणून आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी संघर्ष करत असतो. शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, शेतकऱ्यांनी स्वकर्तृत्वावर त्याचं कुटुंब चालवलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं त्याला जगता आलं पाहिजे. शेतकऱ्यांनी आत्महत्यासारखं पाऊल उचललं नाही पाहिजे. वेळ प्रसंगी कुठल्याही बँकेचं कर्ज काढा, परंतु शेतकऱ्यांनी स्वतःचे प्राण देऊन त्या ठिकाणी अजिबात कुठलाही चुकीचा एखादा मार्ग निवडला नाही पाहिजे. ही प्रत्येक Maharashtra तल्या शेतकऱ्याची किंवा शेतकऱ्याच्या पोराची प्रामाणिक इच्छा असते. पण तरी सुद्धा शेतकरी उद्ध्वस्तच झाला पाहिजे हे जर सरकारचं धोरण असेल तर हे अत्यंत वाईट आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला लाज वाटते सरकारला. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला हात थरथर करतात. अरे लाजा वाटू द्या, गावखेड्यामध्ये तुम्हाला त्या शेतकऱ्याच्या जीवावर समाजकारण राजकारण करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या जीवावर तुमची राजकीय पोळी भाजते. तुम्ही त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला तुमचा हात थरथर करतो. याच्यापेक्षा लाज दुसरी ह्या राज्यकर्त्यांना का वाटत नाही? उप उपमुख्यमंत्री जे राज्याचे अर्थमंत्री आहेत ते असं म्हणतात की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसगट देऊ शकत नाही, जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांनाच देणार, इतरांना देणार नाही. तुमच्या काही खिशातले देता का? सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला Maharashtra मध्ये, चुना लावला Maharashtra ला, त्यावेळेस तुम्हाला सरकारच्या तिजोरीची काळजी वाटली नाही. आता शेतकऱ्यांना काहीतरी द्यायचंय म्हणल्यानंतर तुमचा हात थरथर करायला लागतो. याचा अर्थ तुमची नियत अत्यंत घाणेरडी आहे. नागपूरमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन झालं मित्रांनो. शेतकऱ्यांनी सगळ्या विरोधी पक्षातल्या आणि शेतकरी संघटनाच्या सगळ्या नेत्यांनी ताकदीनं आंदोलन केलं. विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी हा आंदोलनाचा टप्पा फार महत्वाचा होता.
परंतु शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सरकारनं पाहिजे तेवढं गांभीर्यानं घेतलं नाही, तरी सुद्धा एकमेकांवर विश्वास ठेवून शेतकऱ्याचं आंदोलन प्रचंड यशस्वी झालं. झालं नाही असं नाही, परंतु शेतकऱ्याच्या आंदोलनाला सरकारनं सुद्धा फूट पाडण्याचा किंवा सरकारचा घाणेरडा डाव खेळण्याचा यांचा प्रयत्न होताच. पण बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, रविकांत तुपकर असतील, अजय नवले असतील किंवा जे जे शेतकरी संघटनेचे नेते किंवा ज्यांना शेतकऱ्याच्या कर्जमाफीची त्या ठिकाणी जाण आहे, शेतकऱ्यांच्या अवस्थेची ज्यांना जाण आहे, शेतकऱ्यांच्या सध्याच्या परिस्थितीची दुप्पट ओला दुष्काळाची ज्यांना जाण आहे, त्यांना ते आंदोलन माहीत होतं. बांधवांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलंही आंदोलन सहजासहजी उभा राहत नाही आणि कुठल्याही आंदोलनाला सहजासहजी उभं करणं हे शक्य नसतं. तरी सुद्धा शेतकरी नेत्यांनी सगळ्यांनी एकमेकांवर विश्वास ठेवला. त्यांना माहीत होतं की सरकार कदाचित दगाफटका करू शकतं, सरकार आपल्याला बोलण्यात अडकू शकतं, सरकार आपल्याला आपल्या आपल्यात फूट पाडू शकतं, वेगळ्या वेगळ्यांना वेगळी वेगळी माहिती देऊ शकतं, कदाचित शेतकरी आपल्याला डिस्टर्ब करतील किंवा राज्य सरकार आपल्याला डिस्टर्ब करतील, परंतु आपण अजिबात एकतर आंदोलनही सोडायचं नाही. नागपूर जाम करून टाकलं, नागपूरमध्ये सगळं बंद होतं रेशीम बाग सोडली तर, कारण ज्यावेळेस रेशीम बाग ह्यांनी जर वेढा घातला असता शेतकऱ्यांची कर्जमाफीच काय, महाराष्ट्रात स्वामीनाथन आयोग सुद्धा लागू झाला असता, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना हमीभाव सुद्धा मिळाला असता. एवढंच नाही बांधवांनो, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, मेंढपाळांचे किंवा सगळ्यांचे त्यांच्या ज्या वीस मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य केल्या असत्या, परंतु हरकत नाही, शेवटी आंदोलनाची स्ट्रॅटर्जी असते. मी सगळ्यांच्या मुलाखती पाहिल्या, शेतकरी आंदोलन करणाऱ्या नागपूरमधल्या बच्चू कडू सगळ्यांना टार्गेट केलं गेलं. मला सांगा, टीका केली की सरकार सोबत सेटलमेंट झाली, सरकार सोबत बच्चू कडू आणि सगळ्या नेत्यांनी सरेंडर झाले किंवा त्यांच्या भूलतापांना बळी पाडले. करा बरं एखादं आंदोलन, एखाद्या आंदोलनाचं नियोजन करा. जे टीका करतात किंवा ज्यांना टीका करणं फार सोपं वाटतं ते सगळ्या नेत्यांना मॅनेज झाले. जसं गुवाहाटीला पळून गेले तसंच बच्चू कडूंवर पण टीका झाली. बच्चू कडूंवर त्यांनी ज्यावेळेस महाराष्ट्राशी गद्दारी केली होती, शिंदे गटासोबत ते चाळीस आमदारासोबत ज्यावेळेस गुवाहाटीला गेले होते, संतोष शिंदेनी पण टीका केली होती, कारण तो मुद्दा वेगळा होता, तो राजकीय मुद्दा होता आणि पक्षफोडीचा किंवा त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक राजकारणाचा मुद्दा होता. शेतकरी आंदोलन राजकारणाची गोष्ट नाही.
आज सरकारनं जरी शेतकरी कर्जमाफी केली, फक्त विदर्भातल्या किंवा बच्चू कडूच्या, राजू शेट्टीच्या किंवा अजित नवलेंच्या किंवा महादेव जानकरांच्या शेतकऱ्यांचं भलं होणार नाही, महाराष्ट्रातल्या सरसकट शेतकऱ्यांचं भलं होणार आहे. हा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून बांधवांनो, मला आता प्रश्न पडला, या सरकारला किंवा नेत्यांना लाज का वाटते शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची? काय बोलले अजित पवार? अजित पवार म्हणतात, मी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी देऊ शकत नाही. का तुमच्या घरातले पैसे द्यायचेत का? तुमच्या तिजोरीतला पैसा द्यायचा आहे का? राज्य सरकारच्या जनतेच्या पैशातून तुम्ही कर्जमाफी करणार आहे ना? पण काहीच शेतकऱ्यांना ते कर्जमाफी देणार का? तुम्ही भ्रष्टाचार करताना ह्या डिपार्टमेंटचं खायचं नाही, त्या डिपार्टमेंटचं खायचं नाही, ह्या डिपार्टमेंटचं वरबडून खायचं असं ठरवता का भ्रष्टाचार करताना? अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, आता जे राज्य चालवतात त्याच्यामध्ये एक छदाम पण पैसा कमवत नाहीत का? शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एखादा मुद्दा आला की यांना काय एवढं मिरच्या झोंबतात हे कळायला सुद्धा मार्ग नाही. आणि याचं म्हणजे इतकं आश्चर्य वाटतं की म्हणजे ही लोक माणसं आहेत की कोण आहेत, कारण यांना संवेदनाच नाहीत. अजित पवारांना संवेदना नाहीत, देवेंद्र फडणवीसांना संवेदना नाहीत किंवा एकनाथ शिंदेना संवेदना नाहीत असंच म्हणावं लागेल, कारण ही लोक त्या पद्धतीनं वागतायत. अजित पवार बोलताना बोलून गेले की काय बोलले, Maharashtra ला खरं तर अत्यंत धक्का बसेल असं बोलले. ते म्हणले बिनव्याजी कर्ज घेता, फुकटात कर्ज घेता आणि कर्ज फेडत नाही. अजित पवार किंवा त्यांचे सगळे सहकारी, आज अजित पवार एवढे बोलले, अजित पवाराचे आमदार, खासदार, पदाधिकारी, खालचे चेले चपाटे, अंधभक्त याकांना सुद्धा शेतकऱ्याच्या इतक्या भयानक स्टेटमेंट त्यांनी केलं, ते बोलू शकत नाहीत, कारण त्यांच्या मनात दादांप्रती आदर आहे. दादांनी Maharashtra बद्दल काही जरी बोललं तरी हेच दादा आहेत जे लोकांनी पाणी मागितलं होतं, धरण कोरडी आहे, दादा म्हणले काय मी मुतू का त्याच्यामध्ये? हे तेच आहेत ना. मग आता शेतकरी एवढा ताकदीनं आंदोलन करतोय, शेतकरी शेतकरी हक्काने काहीतरी मागतोय, शेतकऱ्याच्या हक्काचं सरकारनं दिलं पाहिजे असं जनतेला वाटतं, शेतकऱ्यांना वाटतं. मग स्वतःच्या खिशातलं देत असल्यासारखं ते असं म्हणतात, हे कर्ज घेतात पण कर्ज फेडत नाहीत. हे आमच्यावर विसंबून आहेत. कुणावर? सरकारवर.
पूर्वी माणिकराव कोकाटे ह्यांचेच आमदार आहेत, म्हणजे ह्यांची त्यांची भाषा काही वेगळी नाहीच आहे, फक्त टीका बोलणाऱ्यांवरच होते. माणिकराव कोकाटे म्हणाले होते शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा. शेतकरी मागायला आलता का हो तुम्हाला एक रुपयात पीक विमा द्या म्हणून? तुम्हीच योजना केली होती ना, शेतकऱ्यांनी केले. ते म्हणले एक रुपयात पीक विमा काढतात आणि नंतर आम्हाला पैसे मागतात. भिकारी झालंय महाराष्ट्र सरकार, एक एक रुपया गोळा करतात. हे तत्कालीन कृषी मंत्र्यांचे वाक्य आहेत, हे ह्यांच्याच पक्षाचा, दादांच्याच. म्हणजे ही लोक शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण करणार. काय त्या शेतकऱ्यांची चूक आहे मला सांगा? तुम्हाला आम्हाला ज्या दिवसापासून कळतं सरकार आणि आमदार बदलत राहतात, पुढारी तेच आहेत. सत्ता मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जातात, पक्ष फोडतात, आपल्या नेत्याला आपल्या जवळच्यांना फसवतात, पण सत्तेची गाठ घालतात. सरकार बदलत राहतं, शेतकरी तोच आहे आणि शेतकऱ्याच्या मागण्या सुद्धा तेच आहे. ज्यावेळेस शेतकरी आंदोलन नागपूरमध्ये सुरू होतं त्यावेळेस मी एक व्हिडिओ केली होती, तुम्ही माझ्या Santosh Shinde ऑफिशियल किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड या युट्यूब चॅनलला पहा आणि आत्ता सुद्धा पाहत असाल, नवीन असाल, विनंती एवढीच आहे जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. मी त्यावेळेस प्रश्न विचार विचारला होता, शेतकऱ्यांनी आज आंदोलन केलंय, पण शेतकऱ्यांचे प्रश्न तेच आहेत जे पाच वर्षापूर्वी होते, दहा वर्षापूर्वी होते. सगळ्यांच्या सगळ्या राजकीय पक्षांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणुकीचा जो जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये सगळ्यांच्या असतं शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव देणार. हरामखोर साले, एकही राजकीय पक्ष दिलेला शब्द पाळत नाहीत. त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये हे पण असतं की स्वामीनाथन आयोग आमच्या हातात सत्ता आल्यानंतर लागू करणार. एकही स्वामीनाथन आयोग आतापर्यंत शेतकऱ्यांच्या हितासाठी लागू केला गेला नाही. पिकाला हमीभाव मिळावा म्हणून तिथं लिहिलं जातं, अजिबात कधी करत नाही. मग आज शेतकरी काय मागतोय? शेतकरी मागतोय कर्जमाफी. मॅनिफेस्टोमध्ये असतं शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करणार असतं, बघा तुम्ही, आहे. साधा राजकीय पक्ष असला तरी सुद्धा असतं, लोकांना भूलतापांना बळी पाडण्यासाठी. हरकत नाही. करतात का हे मागण्या पूर्ण? आज पळून जायचा प्रयत्न करतात. मी आताच बच्चू कडूंच्या सोबत ज्यांनी आंदोलन, बच्चू कडूंवर त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि टीका ज्या पद्धतीने होती, मला पण बऱ्याच कमेंट आल्या बऱ्याच जणांच्या की बघा ह्या आंदोलनावर अशा अशा टीका झाल्या. माझा जाहीर प्रश्न आहे, त्यांनी आंदोलन का थांबवलं किंवा तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत का थांबले? त्या दोन तीन तासाच्या बैठकीमध्ये काय घडलं माहितीये का तुम्हाला? मी आता एक जणाची मुलाखत ऐकत होतो, ते असं म्हणाले, आमच्या त्या बैठकीमध्ये दोन वेळेस खडाजंगी झाली, एकेरीवर हमरी तुमरीवर आलो, मुख्यमंत्री ऐकायला तयार नव्हते, शेवटी आम्हाला या तिघांचा शब्द घ्यावा लागला. शब्द फार महत्वाचा असतो. अम्मा गरिधन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यज्ञ करू शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका. शब्दांमध्ये इतकी ताकद असते, शब्द दिलेला पाळावाच लागतो. आणि प्रमुख पदावर बसणाऱ्यांनी जर शब्द नाही पाळला तर नंतर त्यांची आबरू काढायला तुमच्या माझ्यासारखी जनता कार्यतत्पर असते. आज कर्जमाफी झाली काय किंवा अजून चार पाच महिन्यांनी झाली काय, त्यांना सगळ्या महाराष्ट्राचा आढावा घेऊन जे शेतकरी आंदोलनामध्ये नेते का होते त्यांची सुद्धा ती नैतिक जबाबदारी आहे. ते असंही सांगत होते, सरकार शब्द देत नव्हतं, आम्ही बांधून घेतलं. मला सांगा, एखादं आंदोलन केलं आणि लगेच सरकारने ते मंजूर केलं, सरकारच्या तिजोरीत तर पैसा पाहिजे. मान्य, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. ओला दुष्काळ किती मागणी करत होतो आपण, सरकारने केला का? सरकारनं असं सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं, जे मुख्यमंत्री दोन हजार म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस हेच देवेंद्र फडणवीस काय म्हणले होते की कर्जमाफी सरकारनं करावी आणि तात्काळ शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा, मागणी करत होते. ओला दुष्काळाचा प्रश्न होता, म्हणले महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा, करता येतो वगैरे वगैरे. आता ज्यावेळेस महाराष्ट्रात डबल पाऊस पडला, महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला, अर्थात सगळं चिखलात शेती शेती आहे, चिखलाची शेती सध्या झाली आहे, त्याच्यात देवेंद्र फडणवीसांना ओला दुष्काळाची मागणी केल्यावर त्यांचं स्टेटमेंट काय आहे माहितीये का तुम्हाला? त्यांचं स्टेटमेंट असं आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा असा शासकीय नियम नाही, शासनाच्या मॅन्युअलमध्ये हे शब्द बसत नाहीत. म्हणजे तुम्ही विरोधी पक्षात असल्यानंतर सरकारला वेठीस धरायचं म्हणून तुम्ही ते बोलून गेले, तुम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर का करत नाही तो? म्हणजे हा शुद्ध खोटारडेपणा फडणवीसांनी केला की नाही? त्याच माळेचे मणी पवार किंवा शिंदे.
आज शेतकऱ्यांना गरज आहे आहे. मी आता मराठवाड्यात होतो, लातूर आणि धाराशिव फिरलो, अक्षरशः शेतामध्ये चिखलच आहे. जिथलं वाहून गेलंय तर त्याची कल्पना पण नाही करू शकत. तो शेतकरी मदत मागतोय, नाही मदत मिळत. आणि दुर्दैव या गोष्टीचं, ज्या बाबतीसाठी मी आपल्या समोर आलो, म्हणजे मला राग याच्यासाठी आला की आपला बाप शेतकरी राब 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 राबतोय, काबाड कष्ट करतोय. अहो त्या शेतात राबणाऱ्या बापाच्या चेहऱ्यावर तेज सुद्धा नाही, कारण मे पासून पाऊस होता. त्या पाऊस पडणाऱ्या चिखलाच्या रानात त्यांनी सगळी शेती स्वच्छ केली. काही दिवस थांबले, जून आला, पेरणी केली चिखलामध्येच, कारण थोडं उघडलेलं होतं. एवढं सगळं होऊन नंतर परत सुरू झालं, कसं तरी पीक आलं. पण आज अशी परिस्थिती आहे, आलेलं पीक, काढायला आलेलं पीक किंवा ते सगळं वाहून गेलं, चिखलात गेलं. अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा विरोधी पक्षातले उद्धव ठाकरे, शरद पवार, राज ठाकरे किंवा अजून काँग्रेसचे, तुमच्या माझ्यासारखे कोण गेलं त्या बांधावर? कोणी दिला त्या शेतकऱ्यांना दिलासा? आणि सरकारमधल्या लोकांनी वांझोटा दिलासा देऊ नये, वांझोटेपणा तर अजिबात करू नये. वांझोटेपणामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला. मी मगाशी ज्या शब्दांना स्पर्श केला होता तेच परत शब्द वापरतो की सरकार बदलत राहतं, नेते बदलतात, ह्या पक्षातून त्या पक्षात, ह्या पक्षासोबत त्या पक्षासोबत. साले हे सत्तेत राहण्यासाठी इतकी लाचारी करतात, कुठंही सरेंडर होतात. शेतकऱ्यांच्या मागण्या त्याच आहेत ना हो. ना शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या नाहीत, रोजगार नाहीत, व्यसनाधीन शिवे व्यसनाधीनतेकडे वळतायत, उद्ध्वस्त झालंय सगळं, कुटुंब, परिवार, सगळ्या सगळ्या गोष्टी. आणि शेतकऱ्यांच्या मागण्या सुद्धा तेच आहेत. आणि नाही कुटुंबाला सांभाळता आलं, नाही कर्ज फेडता आली तर शेतकरी झाडाला लटकतोय. हे कळत नाही का अजित पवारांना? आणि अजित पवार म्हणतात की मी सगळ्यांना कर्जमाफी देणार नाही. फुकटात कर्ज घेता आणि नंतर कर्जमाफी करा म्हणता, किंवा शून्य टक्के व्याजाने कर्ज घेता आणि फेडत नाही आणि आमच्याकडे येता, म्हणजे शेतकरी उद्ध्वस्त झालाय. शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी ह्यांना खायला जमतं. म्हणून मी माझं म्हणणं आहे, सत्तर हजार कोटीचा चुना लावताना एका व्यक्तीला काही वाटत नाही. ज्या व्यक्तीवर, ज्या दादांवर थेट देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी टीका केली होती, पुण्या म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या शिर्डी किंवा अक्कलकोट इथं सभा होती लोकसभेच्या अगोदर नंतर कधी, आणि दादांवर सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता. हे मागचं सांगतोय मी. त्या दादांना त्यांनी सहा महिन्यात सोबत घेतलं, हा प्रश्नच निराळा, गोष्टच निराळी. ते तुम्ही पैसे कुठून हे केले होते? त्यावेळेस शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, सर्वसामान्य माणसाचा, महाराष्ट्राचा विचार केला होता का? सिंचन घोटाळ्याचे गाडीभर ट्रकभर पुरावे हेच देवेंद्र फडणवीस दादांच्या विरोधात देणार होते. त्या भ्रष्टाचाराच्या पैशाचं काय केलं? त्यावेळेस शेतकऱ्यांची तुम्हाला किव आली नाही का? आता शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची म्हणलं की तुमच्या तिजोरीत खडखडाट आला. महाराष्ट्रातली जनता काय वेडी आहे का? दुधखुळी आहे का? म्हणजे लोकांना काहीच कळत नाही. अहो लोक त्यांच्या आसपास जे सत्ताधाऱ्यांच्या आसपास जे पळतात ना, ते स्वार्थासाठी, पदासाठी, चार पैसे मिळतील, मान सन्मान मिळेल, खुर्च्या मिळतील म्हणून हे स्वार्थी लांडगे ह्या सत्ताधाऱ्यांच्या आसपास असतात. पण ज्यावेळेस हेच लांडगे चुकीचं बोलतात त्यावेळेस हे का चांगलं बोलत नाहीत किंवा त्यांना का जाब विचारत नाहीत, हा माझा प्रश्न आहे. तेवढी हिंमत का दाखवत नाहीत? म्हणजे तुम्ही सत्तर हजार कोटीला चुना लावणार, आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला आंदोलन होत आहेत, संघर्ष होत आहेत, त्यावेळेस तुमचे काही लोक ते आंदोलन फक्त चुकीच्या नजरेने पाहतायत आणि सोशल मीडियावर बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. मला हे शेवटचा मुद्दा आहे आणि नंतर मी थांबणार आहे शेवटच्या दोन तीन मिनिटांमध्ये. शेतकरी आंदोलन फसलं, शेतकरी आंदोलन फसवलं गेलं, मी सुद्धा टीका केली असती आणि मी शंभर टक्के टीका केली असती, पण एक गोष्ट लक्षात घ्या, जी लोक एकमेकाचं तोंड बघत नव्हती ती एकत्र आली शेतकऱ्यांच्या विषयावर. म्हणजे त्या मनोज जरांगे पाटला सहित माणूस त्या आंदोलनात गेला, इतर तर शेतकरी लोक होतेच होते की नाही, झालं की नाही आंदोलन? मग जर शेतकऱ्यांच्या हिताचं असेल आणि सगळ्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला म्हणूनच हजारोंची गर्दी तिथं राहिली. घरात बसून सोशल मीडियावर कुत्र गल्लीतलं किंवा समाजातलं किंवा तालुक्यातलं जिल्ह्यातलं विचारत नाही, ते टीका करतं कुणावर? शेतकरी नेत्यांवर, अर्थात बच्चू कडूंवर किंवा आंदोलनावर, की मॅनेज झालं, हे झालं, ते झालं, ते झालं, पार त्यांची इज्जत काढली. मी दोन चार जणांच्या तर शिव्या सुद्धा ऐकल्या. आणि देवेंद्र फडणवीसांचा एक व्हिडिओ आहे जुना, ते असं सांगतात की मी ज्यावेळेस गुवाहाटीला एकनाथ शिंदे चालले होते तेव्हा एक फोन केला, त्यावेळेस टीका मी पण केली असती बच्चू कडूंवर. कधी? आत्ता त्याच व्हिडिओवर बच्चू कडू जर फडणवीस साहेबांच्या एका फोनवर जर ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून जर गुवाहाटीला जाऊ शकतात तर ह्या मीटिंगमध्ये सेटलमेंट का झाले नसतील? पण आंदोलन कुणाचं आहे हो ते? आणि जर आता ते मॅनेज झाले किंवा त्यांना काय पाहिजे? बच्चू कडूंना काय विधान परिषद पाहिजे का? बच्चू कडूंना काय मंत्रीपद पाहिजे का? काय सरकारकडून पैसे पाहिजेत? काहीच नाही ना, लोकांच्या हितासाठी करतायत. तुम्ही मग राजू शेट्टीवर संशय घेणार का? तुपकरांवर संशय घेणार? रविकांत तुपकर आणि राजू शेट्टी तुम्ही कधीतरी एकत्र बघितले का कुठल्या आंदोलनात? एका संघटनेतले दोन वेगळे झाले, या आंदोलनात एकत्र आले की नाही? तेवढंच काय, महादेव जानकर साहेब असतील, अजून जे काही ज्या आंदोलनात ते थांबले, विदर्भातले बरेच नेते होते. मला हेच म्हणायचंय, तुमच्या टीकेमुळं तुमचे अवकात संस्कार किंवा तुम्ही सहज बोलून जाणार, त्या चॅनलच्या बातम्यांच्या कमेंट बॉक्समध्ये काहीही लिहिणार, पण उद्या कर्जमाफी झाली, तुमचा बाप जर कर्ज घेऊन तिथं रांगेत असेल बँकेच्या, तर त्यांना पण कर्जमाफी होणार आहे ना. तुम्ही लगेच संशय घेऊन त्यांच्या त्या प्रामाणिक लढ्याला बट्टा कशाला लावता? हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे ना. कर्जमाफी जर झाली, आता मी मगाशी ते नवलेंचं पाहिलं, पहिली जी कर्जमाफी झाली जी शरद पवार साहेबांनी केली होती, सत्तर ऐंशी हजार कोटी रुपये त्यावेळेस काहीतरी हे केले होते. त्याच्यानंतर त्यावेळेस पण आंदोलनच झाली होती ना, का सरकारच्या किंवा शरद पवारांच्या मनात आलं आणि दिली कर्जमाफी, असं झालं होतं का? आंदोलनच झाली, संघर्षच केला. त्यावेळेस हे कमेंटवाले तर बाळवत्यात होते. बरेच टीका करणारे ह्यांना शेंबूड पण पुसता येत नसेल, लक्षात घ्या, दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट. त्याच्यानंतरची जी पस्तीस चाळीस कोटीची कर्जमाफी त्यावेळेस झाली होती, त्यावेळेस सुद्धा अशीच आंदोलन झाली होती. कुठलंही आंदोलन, आई स्वतःची आई लहान जर बाळ तिच्याकडे असेल, रडल्याशिवाय दूध पाजत नसते, त्या बाळाला रडावंच लागतं तेव्हा त्याला दूध मिळतं किंवा आई खाऊ घालते. लक्षात घ्या, हे तर सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं निगर गठ्ठ, अहो सगळे त्यांच्याकडं, ते काहीही सत्तेचा वापर करून करू शकतात, खरंय की नाही? तरी सुद्धा हे आंदोलन करते नमले नाहीत, सरेंडर झाले नाही, त्यांनी आंदोलन केलंच. यशस्वी व्हायला जर तीस जून दोन हजार सव्वीस उजळत असेल, कारण कर्जमाफी द्यायची हो, तोंडच्या गप्पा नाहीत. बऱ्याच जणांनी प्रश्न उपस्थित केला की तीस म्हणजे एकतीस मार्च पर्यंत कर्जाचे हप्ते भरावे लागतात किंवा नवं जुनं करावं लागतं, आणि मग अगोदरच पैसे शेतकऱ्यांनी भरले तर मग काय करणार, त्याच्यावर करतील ना काहीतरी उपाय. लगेच संशय घेऊन त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात. माझा साधा सरळ प्रश्न आहे, शेतकरी आंदोलन आत्ता जे नागपूरमध्ये झालं, लगेच त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून तुमचा बुद्धीचा दिवाळखोरीपणा उघड करून उपयोग नाही. एका मागणीसोबत अजून ज्या काही एकोणीस मागण्या आहेत त्या सुद्धा चर्चेच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये अजित पवारांनी असं स्टेटमेंट करणं, ते काय त्यांच्या घरातलं देत नाहीत. ज्या विषयावर मी आपल्या समोर बोलायला आलोय त्याला किती लोकांनी सवाल केला, टीका करणाऱ्यांनी अजित पवारांना किती प्रश्न विचारले, त्यावेळेस बी नव्हते विचारले ज्यावेळेस धरणात मुतायचा विषय होता, आणि आता सुद्धा नाही. का? तर हे सगळे लाभार्थी आहेत, हे सगळे बोलघेवडे आहेत आणि या सगळ्यांना असं वाटतं आम्हीच फक्त शहाणे आहेत, घरात बसून कधी आयुष्यात आंदोलन करणार नाही, हातवर करून घोषणा देणार नाही किंवा कुणाच्या मदतीला जाणार नाही, हे फक्त टीकात्मक ह्या सगळ्या गोष्टी करणार. परंतु लढणारेच लढत असतात, लढणाऱ्यांचाच इतिहास आहे. जे फाटके आहेत, सर्वसामान्य आहेत, आजपर्यंत त्यांनीच क्रांती केली, शेतकऱ्यांसाठी सुद्धा होईल याबाबत मला शंका वाटत नाही. आणि समजा सरकारने दगा फटका केला, सरकार अजून चार वर्ष सत्तेत राहणार आहे, जगणं मुश्किल होईल, आंदोलनं चालूच राहतील. त्यावेळेस सगळं बंद केल्यावर तुम्हाला मी मगाशी सांगितलंय, नागपूरमध्ये एक गोष्ट चालू होती ते पण बंद केली असती तर सरकारलाच निर्णय घ्यावा लागला असता. पण आंदोलक हुशार होते, त्यांनी मुख्यमंत्र्याच्या होम पिचवर आंदोलन केलं होतं, म्हणून मुख्यमंत्री महोदयांना त्याच्यावर इच्छा नसताना सुद्धा शेतकरी नेत्यांच्या रेट्या पुढे त्यांना तीस जून तारीख द्यावी लागली, हे विसरू नका. पण दादांनी जे स्टेटमेंट केलं ते अत्यंत दुर्दैवी होतं, शेतकऱ्याची चेष्टा करणार आहे. आणि माझ्या शब्दामध्ये सांगायचं म्हणलं, दादांच्या त्या वाक्याचा एक शेतकरी पुत्र म्हणून मी तीव्र शब्दात निषेध करतो, एवढंच या माध्यमातून सांगतो आणि विनंती करतो, Santosh Shinde ऑफिशियल हे युट्यूब चॅनल किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड तुम्ही सर्च केलं तरी तुमच्या नजरेसमोर येतं, ते जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. जय शिवराय, धन्यवाद.